महाभारतातील महारथी कर्णाची दानशूरता, धनुर्धर अर्जुनासारखे शूरत्व, प्रभू श्रीकृष्णासारखी चतुराई, राजा युधिष्ठिरासारखा प्रामाणिकपणा व विवेक बुद्धी हे सर्व गुण ज्यांच्यामध्ये सामावलेले आहेत, असे आपल्या सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे युवा नेतृत्व, उपेक्षितांचा आवाज, दीनदुबळ्यांचे कैवारी, बुलंद तोफ, आक्रमक व भरडे व्यक्तिमत्व असणारे लोकप्रिय आमदार gopichand padlkar साहेब यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्यानिमित्ताने उपस्थित कवठे महांकाळ तालुक्यातील सर्वांना माझा सस्नेह नमस्कार, माझा सस्नेह नमस्कार. मी राजनंदिनी इथल्या सर्व आयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. जतचा डॅशिंग आमदार gopichand padlkar साहेब यांच्या नेतृत्वाकडे पाहिल्यावर म्हणावेसे वाटते की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक लोक आमदार झाले, पण आपल्या मतदारसंघाबाहेर एवढे सत्कार घेणारा आमदार म्हणजे आपला ढाण्या वाघ डॅशिंग आमदार, आमदार gopichand padlkar साहेब. माणूस कुठे पोहोचला हे महत्वाचं नाही, तर तो कुठून कुठे पोहोचला हे महत्वाचं आहे. वडिलांच्या अकाली मृत्यूनंतर हिरानानीच्या बोटाला धरून मोठ्या जिद्दीने पडळकरवाडीतल्या त्या छोट्याशा खोलीपासून जो प्रवास सुरू केला तो प्रवास आता विधान भवनापर्यंत पोहोचला आहे. आणि तो प्रवास काही सोपा नव्हता, तर खूप संघर्षमय होता. म्हणूनच एक शेर माझ्या साहेबांसाठी, त्यांच्या संघर्षासाठी. डर मुझे भी लगा फासला देखकर, पर मैं बढ़ता गया रास्ता देखकर, रास्ता देखकर. खुद ब खुद मेरे नजदीक आती गई मेरी मंजिल, मेरा हौसला देखकर, मेरा हौसला देखकर. स्फूर्तीचा वारा, चैतन्याचा झरा, प्रेमाच्या धारा, माझा गोपीचंद. संयमी व्यक्तिमत्व, आक्रमक वक्तृत्व, सर्वस्पर्शी कर्तृत्व, अजातशत्रू नेतृत्व, माझा गोपीचंद. विचारांची रास, विकासाची आस, प्रगतीचा ध्यास, माझा गोपीचंद. सामान्यांचा दाता, उद्योगांचा त्राता, जनप्रिय नेता, माझा गोपीचंद. प्रेमाची रास, चैतन्याची आस, मोगऱ्याचा सुवास, जसा काटेरी फणस, माझा गोपीचंद. कवठे महांकाळ तालुक्यातील सर्वांना एकच सांगते की, सर्वांना एकच सांगते की तुम्ही एका योद्ध्याचं आणि वाघाचं नेतृत्व मान्य केलंय. कारण gopichand padlkar हा एका आमदारकीने हुरळून जाणारा नाही. वो लंबी रेस का घोडा है, वो लंबी रेस का घोडा है. आमदार gopichand padlkar साहेबांनी जशी लोकांना मोठी स्वप्न दाखवली, तशी मोठी स्वप्ने त्यांनीही पाहिलीत. त्यांच्या स्वप्नांकडे पाहिल्यावर एक कविता आठवते, जी त्यांच्या संघर्षमयी प्रवासाला तंतोतंत लागू पडते. जे अशक्य वाटतंय ते स्वप्न मला पाहायचंय. ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्या शत्रूला मला हरवायचंय. कोणालाही सहन होत नाही ते दुःख मला सहन करायचंय. ज्या ठिकाणी धाडसी माणसं जायचं धाडस करत नाहीत त्या ठिकाणी जाऊन मला धावायचंय. जेव्हा माझे हात थकलेले आहेत, पाय थकलेले आहेत, पूर्ण शरीर थकलेलं आहे, त्यावेळी समोर मला एव्हरेस्ट दिसतंय, त्यावेळी समोर मला एव्हरेस्ट दिसतंय, तर माझं प्रत्येक पाऊल हे त्या एव्हरेस्टच्या दिशेनं टाकायचंय, ते ध्येय मला गाठायचंय, मला सत्यासाठी झगडायचंय, संघर्ष करायचाय. अगदी माझी नरकात जाण्याची सुद्धा तयारी आहे, अगदी माझी नरकात जाण्याची सुद्धा तयारी आहे, पण त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे, पण त्याला कारण मात्र स्वर्गीय असलं पाहिजे. आदरणीय पडळकर साहेब, तुम्ही मंत्री तर व्हालच, पण भविष्यात तुम्ही या महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व करावे हे माझे स्वप्न आहे. माझे स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. माझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि माझ्या नेत्याविषयी मोठ्या अभिमानाने एवढंच म्हणते, मेरा अक्स भी वो, मेरी छाया भी वो, मेरा हमदम भी वो, मेरी सरमाया भी वो, मेरी गीता भी वो, मेरे कुरान भी वो, मेरी पूजा भी वो, मेरी अजान भी वो, मेरा सुकून भी वो, मेरा जुनून भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो, मेरा होश भी वो, मेरा जोश भी वो. इस जहां में उससा कोई नहीं, इस जहां में उससा कोई नहीं. मेरे ख्वाब हस्ती पे छाया है जो, कोई पूछेगा, कोई पूछेगा कौन है तेरा राहगुजर, मैं कहती हूँ मेरा गोपीचंद, मेरा gopichand padlkar है वो, मेरा gopichand padlkar है वो. आदरणीय पडळकर साहेब व सचिन खिलारी साहेब यांना त्यांच्या यशस्वी गगनभेदी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक छंद, एक छंद, एक छंद, एक छंद, एक छंद.